गेला मिनी व्लॉग मी जिथे संपवला होता ना त्याच्या पुढूनच मी जे आहे ना इथून ह्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी इथे क्लिनिंग करून घेणार आहे, कारण बरेच दिवस झाले पाऊस चालला होता, काही जास्तीची धूळ वगैरे येत नव्हती, पण त्या आधीही माझी क्लिनिंग बाकी होती. आता जवळजवळ 15 दिवस झाले, म्हटलं थोडीफार तरी क्लिनिंग झाली पाहिजे, म्हणून आज मी फक्त TV युनिटला होतं ना तेवढं क्लीन करून घेतलं. आणि मेन डोअरच्या बाहेरही माझी दोन अशी जी आहेत ना लकी बांबूची झाडं ठेवलेली असतात, तशी तर अजून आहेत, पण म्हटलं यांची थोडी कटिंग प्रुनिंग करून घेऊया, म्हणजे जेणेकरून त्यांची वाढ व्यवस्थित होते. आणि बघा लगेच जोरात जे आहे ना इथे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि खरंच ही नेट ना मला खूप कामी येते. चला पाऊस असला काही असला आपला काही कामं सुटणार नाही आहेत. सगळं आवरून झाल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आज भेंडीची भाजी आणि कढी बनवली होती. आणि इथे बघा पिया अभ्यास करण्याची किती खतरनाक ऍक्टिंग करते. आणि तुम्ही पुस्तक तर बघा कसलं आहे, डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टीमचं पुस्तक आहे. ती आता फक्त सेकंड स्टँडर्डला आहे आणि बघा किती अभ्यास चाललाय ना आमचा आणि किती सिरियसली अभ्यास करते ती. ते झाल्यानंतर लगेच आमच्या डोक्यात असं आलं की आम्हाला ना स्ट्रेचिंग शिकायची आहे, म्हणजे पाय ना असे पूर्ण फ्लॅट झाले पाहिजे, त्यासाठी अचानक एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. TV लावली, त्यावर बघून बघून करत होती. ते झालं मूड चेंज आणि म्हणे मम्मा मी खेळायला जाऊ का आता? मी हो म्हणल्यानंतर तिला एवढं प्रेम माझ्यावर येत होतं. ती गेल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी डोस्याच्या बॅटरसाठी जे डाळ तांदूळ असतात ना ते सगळे ग्राइंड करून घेतले होते. त्याआधी ती माझी भाजी आणि चटणी जी आहे ती बनवून झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकतात किती छान जे आहे ना फर्मेंट झालेलं आहे हे पीठ. म्हणजे 3 वाटी तांदूळसाठी 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची, त्याच्यात थोडे मेथीचे दाणे आणि 2 चम्मच जे आहे ना ते पोहे घालायचे. एकदम छान फर्मेंट होऊन जातं बॅटर. आणि चला आमचं जेवण इथे तयार झालेलं आहे, आम्ही जेवण करतो. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.